शिवसेना ठाकरे गटाकडून सपना मोरे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिवसेना ठाकरे गटाकडून कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी माजी नगरसेविका सपना भरत मोरे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत उत्तर नगर जिल्हा प्रमुख कोते यांनी ए बी फॉर्म देऊन त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची माहिती दिली आहे.
सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानते. आमचे नेते संजय संजयजी राऊत साहेब, तसेच संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख सचिनभाऊ कोते, राहता तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे या सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली, मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी आभार मनापासून आभार मानते. आणि कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे. कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल. आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे, याच्या आधी मी दहा वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला. सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या, हे सुचवा, ठिकाण सुचवा. बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी ठेवा पाहिजे, त्या ठिकाणी पाहिजे, पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही. निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छतागृहांचा सोडवणार आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाचा तर आहेच, पण पुरुषांचे सुद्धा आत्ता जे स्वच्छतागृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे. त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने न कोपरगाव शहराला मिळत नाही, ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, फिल्टर पाणी. तो फिल्टर प्लांट जो आहे तो सद्यस्थितीत चालू नाही आहे, तर खूप दुर्गंधीयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं. तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल, हा एक आमचा विकासाच्या व्हिजनमधला आमचा मुद्दा आहे. त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे, चेंबर उघडे आहे, त्याच्यामुळं आरोग्याचा प्रश्न आहे, जागी जागी कचऱ्याचे ढीग आहे. त्याच्यामुळं स्वच्छते आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे. आणि असे खूप प्रश्न आहे कोपरगाव शहरामध्ये. मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, लहान मुलांसाठी कुठं ग्र लहान मुलांसाठी बगीचा नाही, परत वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा वय जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळा करण्यासाठी त्यांना विरंगुळा केंद्र नाही. तर त्यासाठी लहान मुलांचा सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जिथं जिथं ओपन स्पेस असतील, जिथं जागा असेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बगीचा करण्याचा, वृद्धांसाठी पण विरंगुळा केंद्र करण्याचा हा पण आमचा मानस आहे. आणि अजून जे कोपरगावमधले नागरिक आहे किंवा तुम्ही स्वतः पत्रकार बांधव, तुम्ही आम्हाला जर काही सूचना केल्या की हा हा हे कोपरगावमध्ये व्हायला पाहिजे, नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे.
आता हे तुम्ही सगळं सांगितलं, तुमचं विजन आमच्या लक्षात आलं, परंतु आता आज पहिला मोठा प्रश्न तुमच्या समोर, तुमच्या पक्षांतर्गत जी धुसफूस आहे तिला तुम्हाला पहिल्यांदा फेस करावं लागेल. जोपर्यंत हे सगळं एक येणार नाही, हे कसं तुम्ही एकत्रित आणणार हे सांगा.
आता आमचे जिल्हा प्रमुख आलेले आहे, तर बऱ्याच जणांबरोबर त्यांची चर्चा झालेली आहे. जे जुने शिवसैनिक आहे त्यांच्याबरोबर पण झाली, ज्यांनी कोणी राजीनामा दिला आहे त्यांच्याबरोबर पण त्यांची चर्चा झाली. सगळ्यांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. जे येतील त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. ज्या
हा हा.
छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजा भवानी, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, सर्व महापुरुष सर्वांना वंदन करून मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानेल. एका निष्ठावंत शिवसैनिकाला त्याच्या कामाची पावती या लागलेल्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणूक नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी कोपरगाव शहरामध्ये माझी पत्नी सपना भरत मोरे, जी दोन टर्म शिवसेनेची नगरसेविका राहिली आहे, नगरपालिका प्रशासनाचा जनहितासाठी तगडा अनुभव असताना उद्धव साहेबांनी खूप मोठी जबाबदारी आमच्यावर ही नगराध्यक्ष पदाची देऊन खऱ्या अर्थाने एका निष्ठावंताला एक न्याय दिला. सर्व स्तरातून कोपरगाव शहर तालुका सगळीकडून सगळ्यांना मनोमन इतका आनंद होतोय का निष्ठावंताला न्याय मिळतोय. मी मनापासून संजयजी राऊत साहेब असतील, आमचे शिवसेनेचे अहिल्यानगरचे सचिन भाऊ कोते जिल्हा प्रमुख संजय आप्पा शिंदे, या सर्वांचे मनापासून आभार मानेल. यांनी विश्वास टाकला. निवडणुका लागल्यात, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आमची कामाची पावती म्हणून मी सतत व्यक्त होणार माझ्या लिहिण्यातून, सोशल मीडियावर जे आज माझे व्हिडिओ, माझ्या बाईट येतात, मी काम करतो रस्त्यावर जाऊन जनहितासाठी जन आंदोलन करतो, याची दखल खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखांनी घेतली. मी जनतेला विनंती करेल, आज माझ्यासोबत सगळे आजी माजी शिवसेनेचे पदाधिकारी, सगळे आजी माजी नगरसेवक, सगळे ज्येष्ठ शिवसैनिक आज माझ्यासोबत आहेत. जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते झाल्यानंतर त्यांनी पहिले जुन्या नव्या शिवसैनिकांना भेटीगाठी घेऊन जुने शिवसैनिक पुन्हा या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून रिंगणात उतरवलेत. त्यांचेही मी मनापासून आभार मानेल, त्यांचंही मी स्वागत करेल. कोपरगावचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. हे प्रश्न मी पुन्हा पुन्हा जनतेसमोर सांगण्याची गरज नाही, कारण जनता त्या प्रश्नांना रोज सामोरे जाते. तेच तेच प्रश्न आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या कोपरगावच्या मूलभूत प्रश्न आहे तशाच गरजा आहे तशाच आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी, जुनेच प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही जनतेच्या समोर मतं मागण्यासाठी जाणार आहेत. आमच्या पाठीशी कुठली यंत्रणा नाही, आमच्या मागे कुठलंही पाठबळ नसताना फक्त शिवसैनिकांच्या बळावर आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व नागरिक हे आमच्या पाठीशी आहेत. गेल्या तीन वर्षापासून आम्ही नगराध्यक्ष पदासाठी तयारी केली. जनतेच्या सुखादुःखात, जनतेच्या प्रत्येक असलेल्या त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने असेल त्या सगळ्या कामामध्ये आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून त्यांची प्रश्न शेवटपर्यंत जाऊन ती सोडवली आहेत. असं नाही की अर्ध्याच मार्गावर जाऊन आम्ही ते प्रश्न सोडून दिलेत, असं कधीच झालं नाही. सोशल मीडिया माझे खुलं पुस्तक आहे, मी जे करतो ते मी सोशल मीडियावर दाखवतो. फक्त मी बोलतो असं नाही, हे जनतेला सगळं माहित आहे. आरोप प्रत्यारोप मी करणार नाही. मी काय करणार आहे, जनतेसाठी काय करणार आहे, फक्त हेच घेऊन मी जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार आहे. आज माझ्यासोबत निष्ठावंत शिवसैनिक तर आहेच, माझ्यासोबत जनता सुद्धा आहेत, माझ्यासोबत सर्व कोपरगावकरातील कुठल्याही समाजाचे असतील, कुठलाही व्यापारी वर्ग असेल, मी सतत बाजारपेठेसाठी सुद्धा भांडलोय. पुरोगामी विचार घेऊन मी या कोपरगावच्या जनतेसाठी सतत लढलोय. मी या आपल्या न्यूज चॅनलच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो, पक्षप्रमुखांनी सौ सपना भरत मोरे या उत्तर अहिल्यानगरच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अर्थात जिल्हा प्रमुख सहा वर्षापासून त्यांनी ते पद चांगल्या प्रकारे जनतेचे सेवा करण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडण्यासाठी सतत अहोरात्र ती झटत राहिली शिवसेना पक्षवाढीसाठी. कोपरगावच्या जनतेला, कोपरगावच्या रयतेला, कोपरगावच्या मतदारांना सुद्धा माहिती आहे. सपना मोरे या यांचा व्यवसाय मेडिकलचा व्यवसाय, आरोग्यविषयक जीवाशी निगडीत असलेला विषयक आमचा तो व्यवसाय आहे. त्यामुळे आम्हाला बारा तास त्या ठिकाणी थांबावंच लागतं. त्यामुळे जनतेशी संपर्क नगरसेवक असताना जनता ज्यावेळेस आमच्याकडे काम घेऊन आली, आम्ही त्यांना दुकानात आमच्या भेटलेलो आहे. आणि जनतेने आम्हाला जर कुठं फोन करून बोलवलं, कुठं काही घटना घडली, कुठं काही प्रसंग आला, तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलोय.
जनतेच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात मोरे कुटुंबीय आणि माझ्यासोबत राहणारे माझे शिवसेनेचे नेते स्थानिक असलम शेख असतील, गगन हाडा असतील, भूषण पाटणकर असतील, मयूर खैरनार असतील, स्वर्गवासी माझे मित्र संतोषजी ठक्कर, आम्ही सगळे सामाजिक सेवक या शिवसेनेच्या माध्यमातून कोपरगाव शहराची सेवा करत आलोय आणि मी विश्वास देतो शेवटपर्यंत कोपरगाव शहराची सेवा करण्याची संधी जनतेनं द्यावी. या त्या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत, जनतेच्या मनातील प्रश्न आहेत. जनतेच्या मनातील प्रश्न निश्चितच मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, पक्षप्रमुखांनी मला उमेदवारी देऊन या कोपरगावच्या जनतेसाठी काम करण्यासाठी एक संधी दिली, त्या संधीचं सोनं मी कोपरगाव शहराच्या विकासासाठी करणार आहे.